नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप महायुतीला जोरदार झटका देत महाविकास आघाडीने मुसंडी मारले. महाविकास आघाडीच्या गटात असणारा उत्साह येणाऱ्या विधानसभेपर्यंत कायम राहावा या उद्देशाने राष्ट्रवादीकडून शरद पवार पुन्हा एकदा महाराष्ट्र पिंजून काढण्याची तयारी करतायत. त्याचाच एक भाग म्हणून स्वर्गीय आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटलांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शरद पवार यांच्या उपस्थितीत येत्या आठ जुलैला कवठेमहांकाळ येथे मोठा शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. तासगाव कवठेमहांकाळमधून आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनाच यावेळी विधानसभेला संधी देण्यात येईल असं बोललं जात आहे. त्याच अनुषंगाने रोहित पाटलांच्या वाढदिवसाच्या टायमिंग साधत शरद पवारांनी इथे आठ जुलैला तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघासाठी संपूर्ण दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम दिलाय. याच मेळाव्यातून विधानसभा प्रचाराचा शुभारंभ शरद पवार करणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. सोमवारी आठ जुलै रोजी सकाळी शरद पवार यांच्या हस्ते तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. यानंतर दुपारी कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रसिद्ध आरेवाडी येथील बिरोबा मंदिरात शरद पवार दर्शनासाठी भेट देणार आहेत. यानंतर कवठेमहांकाळ येथील महाकाली कारखान्याच्या मैदानावर भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आगामी विधानसभेच्या दृष्टीने या शेतकरी मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं असून विधानसभेसाठी रोहित पाटील यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा शरद पवार याच मेळाव्यात करतील अशी चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून रोहित पाटील यांची संपूर्ण महाराष्ट्रभर चांगलीच छाप पडले. स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्यासारखीच देहबोली व भाषणशैली असणाऱ्या रोहित पाटील यांनी आपल्या प्रभावशाली भाषणाने सर्वांनाच प्रभावित केले. आगामी काळात महाराष्ट्रातील राजकारणावर आपला ठसा उमटवण्यासाठी आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्याच दृष्टीने शरद पवार यांच्या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं असून कवठेमहांकाळ येथे होणाऱ्या शेतकरी मेळाव्यात राष्ट्रवादीकडून मोठे शक्तीप्रदर्शन होणार आहे.